त्या ठिकाणी सरकार शिष्टमंडळ भेट देणार आहे, परंतु तत्पूर्वीच एका कार्यकर्त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला त्या ठिकाणी.
अरे बापरे. माझी विनंती आहे धनगर बांधवाच्या अं, सगळ्या बांधवांना, यांच्या बापाला एसटीतून आरक्षण द्यावं लागणार आहे. धनगर बांधवाला आत्महत्या करू नका. आमच्या पोरांना मी रोज आवाहन करतो, आत्महत्या करू नका. एकदा आत्महत्या केली ना कोणी राहत नाही. हा. मी तोंडापुरतं बोलत नाही किंवा मी राजकारणी नाहीये. हा, काही जणांना वाटतं मी बोलू नाही, पण गोरगरीब धनगराचं, गोरगरीब मराठ्यांचं एक ताट आहे गावागावात. आत्ता अं, कन्नड तालुक्यातलं धनगर बांधवाचं शिष्टमंडळ इथं आलं होतं सरपंचासह. आता शेवटी आम्ही तुटत नाहीये. गोरगरीब धनगर, गोरगरीब मराठी, गोरगरीब ओबीसी, आत्महत्या कोणी करू नका. यांच्या अं, मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण हिसकून घेऊ. तर तुमचं हक्काचं एसटीतलं आरक्षण, तुमच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील. आणि ओबीसीत बी धनगर बांधवाचं जरी आरक्षण असलं तरी त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. मराठा जरी ओबीसीत आला तरी आम्ही आल्यामुळे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. धनगर आरक्षणाला, गिनती विजंटीला आमच्यामुळे धक्का लागत नाही, तुम्ही जरी ओबीसीत असाल तरी. आणि आमची उलट इच्छा आहे की तुम्हाला जास्तीच सुविधा मिळणार एसटीतलं आरक्षण मिळावं ही मराठ्यांची भावना आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहे. फक्त अं, सगळ्या लेकरांना धनगर बांधवांचे आवाहन करतो, तुम्ही.